त्यांना ओबीसीतून का घ्यायचंय?
तुम्ही कायला घेतलं बंजारा समाजात? कायला घेतलं? लोकांच्या लेकराची नरडी फोडून खायला जमते का? कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं? नाही ना घ्यायचं. आपण तर सारखे दिसत नाहीत, कोणाला म्हणायचं आम्ही तुमच्यासारखे दिसतो? हां, कशाला घ्यायचं त्यांचं? अरे आपल्या बी ढोंगाखाली अंधार असतो, कशाला रे लोकांच्या काड्या करतो? आणि मराठीचे बरे झाले ना आता, आणखी शाने होते बीड जिल्ह्यात, लय चांगलं झालं.
वाक्य असं होतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे, मात्र काही जणांना ओबीसीचंच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला टोला लावला.
अरे मला काय बोलवतो म्हणा ह्या नाही, मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो रे बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांच्यासारखा? कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो? आम्ही एकच. तुम्ही तसे दिसता का?
त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं, मी शांत राहिलो, काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदाच सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईन मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुपलं नीट राहायचं. तू दादा आणि फादा आणि मी असले मोजीत नसतो. रक्ताने हातं भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाडगं लपव तसले धंदे नसतात मायापाशी. आणि छक्के पंजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या चांगल्या नेत्या संग खेळ. आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी जर तराला लागलो ना, हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या मागं. आता कोण कोण तिकडून उभा राहत आहे ना बघतोच ना आम्ही बी. आता जेव ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव ते ते शिटच पाडित होतो आता आम्ही.
धनंजय.
मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला येते, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला मराठ्याला. हां, त्यांच्याकडून काम करता.